आज दिनांक 27 सप्टेंबर आणि ऑफ सीझनमध्ये आमच्या शेतात आंबा असतात. आता पावसाळा चालू आहे, उन्हाळा आंब्याचा सीझन संपून 3-4 महिने झालेत आणि आंबे आहेत आमच्या घरी. हा हा, वास तर एकदम खमंग उठलाय, बोलायचं काम नाही का. आंबाचा येऊ चौकुंड जरी बघितला हे सगळी गुंड आंबाचा दिसतंय. आंबा आता काही एवढं निरखून दावायची गोष्ट नाही, आंबा ओळखूच येते. आंब्याला बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल. जाऊ द्या, नेक्स्ट टाइम पुढच्या सीझनला खावा. तर मी आलो आहे कटिंग करायला आणि कटिंग करून घेतोय. मस्तपैकी एसीचं दुकान आहे भाऊचं आपल्या. चेहऱ्यावरची रंगरंगोटी उरकताच मला एक काम छोटंसं निपटायचं होतं, ते म्हणजे ही माझ्यापाशी आहेत मिरच्याची रोपं, लहान लहान रोपं आहे ती. हे तर असं वळीनं लावलेत, गवतात नाही दिसणार नाही. समोर आजी काढून द्यायला रोपं, म्हणजे एका जागी असं ठेवलेली आहे ती, म्हणजे असं बीज पुरलं होतं त्यात ही अशी आली ती. लावायची मिरच्याची रोपं आपल्याला. मला बागाच्या कामासाठी ट्रॅक्टर पाहिजे होता. ट्रॅक्टरचे मालक आणि मी ट्रॅक्टरच्या दिंडाकडे निघालो होतो. तेवढ्यात वाटत जरा पाणी दिसलं, जरा स्लो मोशन करावं म्हणलं. मस्त रगील एकदम व्हिडिओ निघाला आपल्या मोबाईलमध्ये. ते जी छाटणी झालेली होती ते म्हणजे फटं जे असतात ते असं खोडक्या उलट्या तोडायच्या आणि दिंड थोडं करळ लावायचं आकडून घेऊन आणि असं रिवर्सनं मागं दाबायचं काटवून, म्हणजे त्याला लई त्रास लागत नाही, काटंही टोचतात ना, म्हणून हे आपलं असं धरायचं रिवर्सनं रेटून तुम्हाला दाखवतो वर गेल्यावर. ही असा एक केर आहे, काटकी आहे भरपूर ही पूर्ण असं कडपर्यंत ही प्रत्येक लाईन आहे अशा. आणि वरनं आलोय काढत, वरनं आलोय ट्रॅक्टर असं. हे बघा असं पूर्ण स्वच्छ होते. तिथे ट्रॅक्टर तिथे गेलो दाखवतो. मान आणि पाटकड मान तर अवघडले, पाड बी दुखाले, सारखं मागं मागं बघावं लागतंय. आणि कुडक्या उलट्या जोडल्या असल्यामुळं ते रेटायला सोपं जातं. सव्वाशे जोडल्यावर नाही ते काय आठ ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरपाशी गेलो दाखवतो. आलोय आता. आता हे बघा इथं हे ट्रॅक्टर आहे जिओ, ह्याला अशा उलट्या कुडक्या जोडलेत ह्या. आणि हे असं रेट तिथवर नेलं, परत माघारी एवढं राहिल्यावर आणलं होतं. आणि चालू मध्ये दाखवतो.
फोर व्हील लावावं लागते कधी कधी, अडकत आहे असा. आणि बघ, हे पूर्ण असं रेटत नेत आहे. आईचा असं घेतलंय गोळा करून पूर्णपणे, पण असं रेटत नाही, पूर्ण रान स्वच्छ होतंय. आलोय बांधाय कडेला, बांधायला रेटायचं बाग एकदम. ओके.
ट्रॅक्टरचं काम उरकून घेऊन जरा मसरं बांधली होती लांबत्या, त्यांना घरला घेऊन जायचं होता. थोडंसं पडलं होतं, दिवस मावळून गेलता आणि उशीर झाला, त्यामुळं मसराला पाणी पाजून शेडमध्ये बांधायचं होतं. असं जरा त्यांच्या भाषेत त्यांच्याशी बोलले का नाही, जरा बरं वाटतं त्यांना बी आणि आपल्याला बी.
चला. हां.